याच वर्षी फेब्रुवारी महिन्यात गजा मारणेच्या टोळीनं केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यकर्त्याला देवेंद्र जोग याला किरकोळ कारणातून बेदम मारहाण केली. पण आता फार गवगवा झाला, कारण खासदाराचं त्यात नाव आलं होतं. या प्रकरणानंतर पोलिसांनी कारवाई केली, गुन्हे दाखल झाले, काही आरोपींना अटकही झाली. पण यातील मुख्य आरोपींपैकी एक रुपेश मारणे हा अजूनही फरार आहे. पोलिसांना त्याचा ठावठिकाणा लागलेला नाही आणि यामुळे पुणे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. अनंत चतुर्दशीच्या आदल्याच दिवशी गोळ्या झाडून आयुष कोमकर या निष्पाप तरुणाचा खून करण्यात आला. पोलिसांना या हत्येची पूर्वकल्पना असूनही हा गुन्हा रोखण्यात ते अपयश ठरले आणि अठरा वर्षीय आयुष कोमकरचा खून हे गेल्या वर्षी एक सप्टेंबरला झालेल्या वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला होता असं बोललं गेलं. खरं तर याविषयी आधी म्हटल्याप्रमाणे पुणे पोलिसांना याची कुणकुण लागली होती, पण आंदेकर विरुद्ध गायकवाड यांच्यातलं टोळी युद्ध रोखण्यात पोलीस कमी पडले. त्यामुळे पुणेकरांमध्ये आता संताप आणि भीतीचं वातावरण आहे. तिसरा मुद्दा म्हणजे Tipu Pathan गुंडावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, जमीन बळकावणं यासारखे तब्बल अठ्ठावीस गंभीर गुन्हे दाखल आहेत. तरी सुद्धा तो उजळ माथ्यानं शहरात वावरत होता. हडपसर, कोंढवा, फुरसुंगी परिसरात त्याची दहशत कायम होती. त्याचा नोटा उधळतानाचा व्हिडिओ मधल्या काळात व्हायरल झाला आणि त्यानंतर पोलिसांना जाग आली आणि त्याला बेड्या ठोकल्या. पण तोपर्यंत यानं सर्वसामान्य नागरिकांना त्रास देणं सुरूच ठेवलं होतं. पुढे Nilesh Ghaywal टोळीचा कहर. दोनच दिवसांपूर्वी Nilesh घायवळच्या टोळीनं कोथरूडमध्ये पोलीस स्टेशनपासून काही अंतरावर म्हणजे हाकेच्या अंतरावर अगदी किरकोळ वादातून एका तरुणावर गोळ्या झाडल्या आणि त्याच्या पुढे जाऊन दुसऱ्यावर कोयत्यानं हल्ला केला. या घटनेनंतर पोलिसांना घटनास्थळी पोहोचायला अर्धा तास लागला. काही आरोपींना अटक झाली असली तरी या प्रकरणामागे मोठा कट आहे का याचा तपास सुरू आहे. पण या सर्व घटनांमध्ये एक गोष्ट स्पष्ट आहे की गुंडांना पोलिसांचा धाक उरलेला नाहीये. पूर्वी पुण्यातील गुन्हेगारी ही टोळ्यांपुरती मर्यादित होती, पण आता सर्वसामान्य नागरिकही या गुंडगिरीच्या जाळ्यात अडकतायत. कोयता गँग, वाहनांची तोडफोड, खंडणी आणि आता थेट गोळीबार आणि हल्ले यामुळे पुणेकर हैराण झालेत. विशेष म्हणजे ज्या राजकारण्यांना नागरिक निवडून देतात त्यांच्याकडूनही या गुन्हेगारीकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. काही राजकारणी तर या गुंडांच्या व्यासपीठावर दिसतात, ज्यामुळे गुंडांना राजकीय पाठबळ मिळत असल्याची शंका पुणेकरांमध्ये व्यक्त होते.